तर मित्रांनो नमस्कार. Vin doghantli hi tutena या मालिकेच्या अकरा फेब्रुवारीच्या भागामध्ये आपल्याला मल्लिकाचा नवा डाव आनंद आणि समरमध्ये फूट पाडताना दिसणार आहे. तर मित्रांनो बघूया या मालिकेत काय होतं या. तर तो दुसरीकडे मल्लिका एका हॉटेलमध्ये बसलेली असते. तिथे मात्र आनंद फोनवर बोलत बोलत आला की मल्लिका त्याला आवाज देते की आनंद इकडे, मला तुझ्यासोबत महत्त्वाचं बोलायचं आहे. आतापर्यंत तू समरच्या कंपनीला मदत करत आला आहे, म्हणून तर समरची कंपनी इतकी ग्रोथ झाली आहे. तुझ्याशिवाय याच्या कंपनीला काहीच महत्त्व नाही आहे. आणि मी तुला एक सांगते, मी तू माझ्या कंपनीमध्ये कामाला राहा, मी तुला दहा लाख रुपये महिना पगार देते. तर आनंद मात्र तिथून त्याला तिला thank you म्हणून उठून जातो. पण मात्र आता मल्लिका नवीनच डाव टाकते. तर मल्लिका मात्र तिचा प्लॅन झालेला असतो. आता आनंद तिथून बाहेर पडला की ती बाहेरच्या काही व्यक्तींना फोन करून सांगते की याला ना किडनॅप करून घ्या. आता जेव्हा आनंद बाहेर पडतो तेव्हा मात्र आनंदच्या ते तोंडाला ते मास्क लावतात आणि मग आनंद बेशुद्ध पडतो आणि त्याला ते एका गाडीमध्ये घेऊन जातात. तर मल्लिकाचा असा प्लॅन असतो. आता तिचं सत्य सगळ्यांच्या समोर आलेलं असतं, अंशुमनचाही सगळा पचका झालेला असतो. त्याच्यामुळे मन आता मल्लिकाला आता समरचा बदला घ्यायचा असतो, पण स्वानंदी असताना समरला काहीच होऊ शकत नाही. तर त्यावेळी आता मल्लिकाचा असा डाव असतो की आता या आनंद आणि समरमध्ये कशी फूट पाडायची ना आता ती ते बघत असते. तर आता मल्लिकाने तर आनंदला हे सगळं सांगितलेलं असतं की तू माझ्या कंपनीमध्ये कामाला जॉईन हो, मी तुला दहा लाख रुपये पगार देईल. तर आता समर आणि आनंदची मात्र खूप जवळची मैत्री असती. आनंदला जर समरनं काहीच पेमेंट नाही दिलं तरी आनंद मात्र समरला सोडू शकत नाही, कारण की ते खूप लहानपणीचे मित्र असतात. पण आता त्यावेळी मल्लिका त्याला तसं म्हणल्यावर मल्लिका त्याच्या साईडने एक चिठ्ठी लिहिते की त्यांनी असं सांगितलंय समरला की आजपासून मी काही कारणामुळे तुझ्या कंपनीतला जॉब सोडतोय आणि मला तुझ्या कंपनीपेक्षाही चांगला जॉब मला दुसरीकडे मिळाला आहे, चांगलं मला पेमेंट पण भेटणार आहे, म्हणून मी आजपासून तुझ्या कंपनीतून जॉब सोडते. अशी चिठ्ठी मात्र आनंदनं लिहिलेली समरकडे जाऊन पोहोचते. आता जेव्हा समर ही चिठ्ठी वाचतो ना तेव्हा मात्र त्याला धक्काच बसतो की आनंद हे असं करू शकत नाही, काहीतरी घोळ झालेला दिसतोय. आता जेव्हा समर स्वानंदीला हे सगळं गोष्टी सांगतील, स्वानंदी मात्र याच्या मुळाशी जाईल आणि त्याचा शोध लावल्याशिवाय शांत बसणार नाही आणि मग कुठे परत एकदा मल्लिकाचा चेहरा सगळ्यांच्या समोर येईल. तर मल्लिका दुसरीकडे हसत असती. आता तिनेच मात्र आनंदला किडनॅप करायला सांगितलेलं असतं आणि त्याच्याकडूनच ती चिठ्ठी लिहून घेतली असेल आणि मग ती चिठ्ठी मात्र समरकडे पोहोचलेली असती. पण समरला त्या चिठ्ठीवर विश्वास बसत नसतो, पण त्याला वाटतही असतं की आनंदचंच हे अक्षर आहे, आनंदनंच लिहिलेली चिठ्ठी दिसती, आनंद असा कसा करू शकतो. समरला मात्र आता विचार पडतोय. तर मित्रांनो येणाऱ्या भागांमध्ये आपण नक्की बघूया. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. So bye.